काय हाय मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे बघा, आज मी आहे ना पहीली वेळेस शॉपिंग केलेली आहे एवढ्या महागाची. तर चला तुम्हाला पण दाखवते आणि तुम्ही पण मागवा. चांगलं असलं तर बरं, नाही तर नका मागवू. तर चला आपण ओपन करूया. तर इथे बघा, याची पॅकिंग अशी आलेली आहे. काय असेल याच्यात ओळखा बरं, लवकर लवकर ओळखा. मी तेवढं ओपन करते. हे असं दोरा आहे ना, मला वाटलं वेगळी येईल पॅकिंग, पण अशी आलेली आहे. तर आता काय माहिती कसं आहे पार्सल, तर ते पण दाखवते मी तुम्हाला. तुम्ही बघत राहा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा आता हे असा दोरा आहे ना गुंतलेला, तर असं फक्त हे केल्यापेक्षा आहे ना असं खोलला म्हणजे त्याचे दोन्ही भाग निघतील आणि ते आपल्याला परत हे ठेवण्यासाठी कामा येईल ती पिशवी. म्हणून मी पिशवी फाडत नाही आहे, बरोबर की नाही? फाडली तर मग त्याचे नुकसान होऊन जाते, म्हणून मग आपलं हे करते. कधी होते याचं हे काय माहिती. तुमचं आहे दादाला नाही, दादाला त्याने डबल मागवली, डबल आहे डबल.
मग हे मला आहे का?
बघू आपण कशी आहे काय आहे. त्याचं तो टोकच नाही भेटू राहिलं मला, कधी भेटन काय माहिती.
दीदी म्हणते मला नाही पाहिजे.
कसं म्हणा मग खाली
वर आहे, खाली गेलं.
कैसा आहे बाबा ये. असे दोन दोरे असतात ना, आम्ही आहे ना असे म्हणजे याला आहे ना गावाकडे युरिया किंवा खताचे पोते आणले ना तर अशीच पॅकिंग राहायची या दोऱ्याची, पण असं वळलं ना इकडून आणि इकडून असं फार शेल्यापर्यंत जायचं, पण हे नाही जाऊ राहिलं. काय बात आहे काय माहिती, क्या बात होगी. चला बघूया का इकडून आहे काय माहिती. या समीरने मला उलट दिलं एकदम. हां बरोबर बघा, इकडून आहे नाही का, असा ओढला ना दोरा. बिना कामाची माझी मेहनत एवढी वाया गेली. तिकडे समीरने बसलाय करत. 2 मिनिटात काम झालं, 2 मिनिटात काय एका सेकंदात. बघा मस्त दोरा आहे असा. तेच म्हटलं मी अशी हे ना. चला बघूया काय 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 असेल बरं.
दीदी धर ना, मला पाहू दे ना.
चला लवकर ओळखा.
तुम्हाला 3 सेकंदाचा टाइम देतो हा. 1, 2, 3.
काय असेल?
हमारा पार्सल आया है.
क्या है ये? कुछ समझ में नहीं आ रहा.
काय आलं का ओळखू तुम्हाला? नसन आलं तर थांबा, अजून बघूया. छान आहे ही पिशवी.
ढिन.
या.
ये भी काय है? कवळ काहीच नाही लागला.
या.
दीदी, धर ना.
थांब.
मम्मी, दीदीला माझ्या धर ना.
वास कसं तरी. या, हा लागतो.
दीदी, धर.
थांब रे.
मला ओपन करता येते ना ते.
थांब समीर, लागल माझ्या धुत्राला. किधर किधर किधर? या.
वा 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 वा.
और मैं उधर. थांबा, आपण परत बघूया.
ई मोड.
नीट नीट धर.
ई लागतं तर काही. अरे बाबा.
कसं आहे रे, कसं आहे रे? मैं तो उसके अंदर जाके बैठूंगी.
थांब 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 थांब. अगं, तसं नाही येते. धर का.
धर ग दीदी.
धर. अगं, ये धर.
ए दीदी, धर ना ते.
दीदी, धर सर.
मी याच्या अंदरच बसते.
थांब, त्या ओपन होते, अजून ओपन होते ते. थांब.
अरे, असंच आहे समीर ते.
अगं, पण किती मोठं आहे ते. ते टेंट आहे, टेंट. एकदा उठ, उठ एकदा. थांब थांब. हा, इकडं इकडं थांब हा. ते पलंग काढ तिकडे, लय मोठी जागा नाही.
ते ते सरकवणं ते आहे ना.
धरा, थांब, हलू नको पलंग तुटन बिटन. थांब.
याला तर अख्खं घरच लागतं का काय?
थांब, ते आता सांगतो कसं आहे ते. टेंट आहे ते, साधारण नाही ते, टेंट आहे, टेंट.
अरे बाबा,
इकडून थांब थांब थांब, सर सर. हा, थांब, तिकडून लोट.
तिकडून वल्ल करशील ते पाणी पाणी.
नाही, लोट तिकडे. हा, ठेव बाहेर, ठेव. हा, पाय काय असं आहे ते. पाय. समजलं आता कसं आहे ते? असं मोकळं मोकळं करायचंय असं. झालं आपलं ते.
ते रबर आहे, ते चारी बाजूने खोसायचे.
ही अशी करायची.
हे बघा, आम्ही काय मागवलेलं आहे. घर घर
आणि वाटलंच तरी पाय, थांब.
छान आहे ना?
चेन बी आहे. खोल इथून, खोल.
समीर, बिघडवशी.
खोल.
दे दे दे.
खोल ना, बाहेरून खोल.
चलो, अभी मैं जाती.
आ जाओ, आ जाओ आ जाओ हमारे घर में. ये बाय, आता ये इकडून लावायचं. काय झालं काय नाही.
तर बघा, अशी मस्त मच्छरदाणी मागवली मस्त.
थांब 2 मिनिटं उघड.
याला दरवाजा बिरवाजा आहे याच्यावर असे ना.
काहीतरी भेटलं मला याच्यातलं. राचन चमक्याचे स्टार भेटले.
ते त्याच्या त्याला लावायचे समेत.
आणा, लावतो. बाहेरून लावायचं का आतून?
तर बघा बघा, असं मस्त एवढं उंच आहे. इकडून अशी डिझाईन आहे.
एक कमी याच्यात दोन.
आणि त्याला हे अशी स्टार पण भेटले. बघू रे.
तर एक लावून दाखवतो.
बघू बघू ना, माझ्या हातात टाकशील फाडून ती मच्छरदाणी. दे इकड.
दर स्टार.
दे इकड, तू नको लावते, बराबर लावायला लागतं त्या याच्यातून, होलमधून. ते बघा.
अगं मला माहिती ना कसं लावायचंय.
हे बघा, हे स्टार, हे स्टार पण मिळालेले आहेत त्याच्याबरोबर.
स्टार.
आता हे लावते मी त्याला.
एक तुला तिकडचं लाव.
तर कसं मागवलेलं आहे मी हे, काय म्हणतात त्याला, मच्छरदाणी.
नाही, टेंट म्हणतात, टेंट.
काय ते जे असेल ते असेल, पण कसं मागवलं. इथं आहे ना आमच्या याला आहे ना, म्हणजे खिडकीला, हे बघा, मी तुम्हाला जरा अंधकच दिसन, कारण याच्यातून आहे ना मी मच्छरदाणीमधूनच दाखवते. तर इकडून बघा, याला आहे ना जाळ्या नाही आहे बिलकुल या खिडक्याला, डायरेक्ट अशा ओपन होतात. तर म्हणून मग आहे ना ते मच्छर रात्रीचे खूप म्हणजे लवकर आपण लावू शकत नाही ना, खूप अंधार पडन म्हणून. तर म्हणून मग मच्छरदाणी मागवलेली आहे मस्त अशी छान. तर कशी आहे आमची मच्छरदाणी, तुम्हाला आवडली का सांगा नक्की कमेंट करून, आणि कशी वाटली तर.
दे इकडं.
आणि तुम्ही पण मागवा. काय आहे ना म्हटलं, मच्छर बिच्छर खूप चावतात ना, तर बिमार पडायचे कामं, दवाखान्यात पैसे घातल्यापेक्षा आपण थोडं म्हणजे याने राहिलं तर दवाखान्यात पैसे जातातच जातात, पण त्याच्यानंतर त्रास पण खूप होतो.
किती चार लावायचे?
तर म्हणून मग मी मागवलेली आहे. म्हटलं गेले तर गेले दोन पैसे, पण रात्रीची
निवांत.
निवांत झोप येईल. तर चला मग, कसं वाटलं तुम्हाला आमची मच्छरदाणी ते सांगा. पूर्ण दाखवते एकदा तिकडून. तर हे बघा, अशी आहे ही मच्छरदाणी. आमच्या पलंगावर बसती का नाही काय माहिती. त्याची पिशवी ही डबल पॅक. तर हे बघा, इकडून हा असा दरवाजा आहे. हे पण असं नेट लावलेलं आहे. फाटलं का काय?
नाही ग, त्याची
हे कपडा जास्तीचा आहे वाटतं, असं का असं आहे काय ना.
दोन दरवाजे दिले, दोन.
हे बघा, आणि इथं अशी चेन खोलायची आहे.
इकडून एक, इकडून चैन.
ती बाहेरची आहे, म्हणजे ती बाहेरून आपण ओपन करू शकतो आणि ही मधून आहे. तर बघा कसं वाटलं तुम्हाला.
चला पाहू. चल.
सिंगल डबल बेड मुश्किल बसायला लागलं. सिंगल करा का बसणार त्याच्या?
तेवढी ते तिकडून काहीच फायदा नाही त्या मच्छरदाणीचा, इकडून येतात आता मच्छर.
ती बॅग काढ, बॅग काढ.
ते मच्छर सर ते मच्छरदाणीचा असं राहते पागल.
खाली बसायचं राहतं.
हा त्याच्या खाली दाबा.
हे अशी राहते मच्छरदाणी ती.
मग तुला काय वाटतंय?
मग हे काही जे कसं त्याला जेवायला देत नाही ना.
तेच सांगू राहील तिला, ते ऐकते कुठे ती?
मग हे काय
आपलं ऐकण्याच्या मनस्थितीतच नसते.
हे बाय बराबर बसली ती.
अरे तशी राहतच नाही ती, अशी आदर राहते याच्यावर, इथं राहते,
दादा दादा दादा, तिच्या म्हणण्याप्रमाणे उचल खोस त्याच्यात. आणि तिच्या म्हणण्याप्रमाणे उचल ना. कोण
गादी खाली दबेर राहते ती.
ती कोणत्या दुनियात जगते काय माहिती?
दीदी मग ऐक ना, ते लोकांचे बेड कसे राहतात ते राहते का असं बसून नाही तर
सारीची दुनिया सगळी तसं म्हणते मी.
कसे
यांनी ते सपाट ते प्रशांत मामाला कसं सांगावं लागणार, हे असे राहतात ब्रेड
मग मी ते बेड सपाट राहतात त्या, तो तसा राहायचा, तो तसा बेड, ब्रेड नाही, ब्रेड ब्रेड
बेड जे असेल ते असेल.
Good night,
ज्याच्यावर जाम टाकून खातात ते ब्रेड.
हे पाय बरं, हे अशी राहते मच्छरदाणी.
good night,
single बेडची मागवली 100% बसत नाही त्याच्यात.
good night सगळ्यांले.
तर बघा बहीण भावांनो, अशी मच्छरदाणी मागवलेली आहे, अशी खाली लोळायला लागली त्या बेडच्या, खूप मोठी झालेली आहे. तर अशी असती का सांगा बरं कमेंट करून.
हा अशी राहते, खालून बी येतात ना मच्छर, खालून बी नाही आले पाहिजे. ए खोल नको, राहू दे. तुला कशाला यायचं हात नाही, बाहेरच बस. तुला मी बस सावधान.
तशीच राहते मच्छरदाणी.
हे बघा आम्ही
बस झालं 2 महिने
ते तिकडून बी किती जागा उरली, इकडून बी
मच्छरदाणी लावली.
आपलं सोनार आहे
किती जागा उरली.
इथंच राहणार.
तिकडं बस 2 महिने मम्मीला मामाला फोन करायला
तशी राहते, मी बघितलं ना याच्यावर.
हे पाय या अशी राहते मच्छरदाणी. मम्मीचं म्हणणं तर बरोबर आहे, मच्छरदाणी अशी पाहिजे बेडवर. पण ते कधी बेडवर राहायचा विषय काय आपल्या इथे नाही हे
मग
हा ते
ते उचलत हे काही पाय ते आजार बसाल काय विषय, आजार बसाल पण आपल्या इथे बसणार ना. सिंगल बेडची मच्छरदाणी बसत नाही. यांनी एकदा सिंगल बेडची मच्छरदाणी आणली की ती वापस करू देत नाही. रिकामा अकाउंट अकाउंट पुरं डाऊन.
पण त्याच्यामुळेच मी म्हणत होती ना की पहिले सिंगल बेडची बोलवायची आहे, सिंगल बेडची याच्यावर जर बसली तर मग दुसरी बी तीच बोलवायची होती.
दीदी उचल
नको.
उचल, टाक ऑर्डर. दीदी दीदी तिकडून पाठवलं दीदी,
ए थांब ना मग.
टाक ऑर्डर कॅन्सल आहे
करणार हे करा.
सिंगल सिंगल बेडची मागव.
आणि सिंगल बेडची झाली नाही की?
झाली नाही की ती झाली ना तशीच ठेवली ती ऑर्डर आम्ही कॅन्सल मागवतो.
मग याच्यावरती आजचे दिवस तर झोपू दे बा.
नाही झोप नको दिदी, पकड गोरी कमी पाठ.
नाही पाटत.
नाही फाटते समजा, बस शांत बस.
मग त्याच्यात बसन कशी ते?
बस नको.
टिबल गडी राहते.
ए मला नाही बघ ए दादा.
तर डबल असा एक पिळा पाडून ही छोटं करायचं हे आणि डबल इथं एक फोड करायला लागते.
तसंच करायचं आवाज.
पकड, शांत बस यार.
अरे अजून एकदा कर फ्लो. ओल कसा
पकड.
तशी नाही.
उलटा तुटला रे.
सिंगल बेडची मागव, सिंगल बेडची अजून छोटी साईज आहे.
तिकडून लांब मी जात होते याच्यावर त्याच्यावर.
हे काय बरोबर आहे माझ्यासाठी ते.
त्याच्यासाठी 10 माणसाचा अख्खा बेडरूम त्यानंच गुंतून जाते ते एका मच्छरदाणीनं.
अहो बेडरूमला झोपते तू अजून माशीवर तुला सरक तू.
मी मी झोपन बरं दादा झोपू दे. हे कर लागलं कर लागलं आता कर सगळ्या.
अरे ऐका ना रे, राहू द्या ना, इथे माझ्यासाठी ही छोटी मच्छरदाणी जागा नसते मग.
नाही माझ्यासाठी ती सिंगल बेड आहे त्याच्यात मागू ही माझ्यासाठी.
सिंगल बेड बाहेर बरोबर टाकते नको.
नाही याच्यावर.
समीर आजच्या दिवस राहू दे ही ती मच्छरदाणी येस तर मग ही इकडं जर हे झाली तर जाऊ दे, आता काय करावं, इलाज नाही.
झालं
मग आमच्या पलंगावर
त्याच्यात नाही ती गोधडी बी बसते का नाही पाहू दे बरं आथरून.
बसते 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 मी म्हणता बसवते दुपारी.
दुपारी म्हणजे ते हे केलं काय
दे उचल रे.
समोर राहू दे. मी उचलवते
पसारा आवरायचं हे सगळं.
पसरा नाही
आणि त्या पंख्यात अटकली ना की लगेच ते नाजूक कपडा राहते, महागा मोलाची वस्तू पण नाजूक असते ती, त्या पंख्यात जर अटकली जाईल फाटून.
म्हणून आमच्या इकडे ठेवा.
जराशी सांभाळून ठेवायची ती, डबल कोणी नाही मागवणार.
मला सांगितलं समीरला म्हणा मध्ये मध्ये करू नको सर
एकदा पोहोचवला कसा बी हात.
मला काय माझ्या पलंगावरती पाहिजे
थांब, हात लावून थोडं कष्ट नाही.
म्हणून पहिले झोपून पाहिजे. टाक अरे टाक तिकडून कर.
असं का बरोबर आहे, काय बरोबर बरोबर आहे. मागवतो माप हो सगळं परफेक्ट आहे. फक्त हे असं करायचं.
गुड नाईट. मी नाही उठत आता इथून.
हे काय बरोबर आहे मग गोदडीचं माप.
हे इथं बघ, हे बघ इथं
नाही माझी
म्हणजे फाटेला स्टार लावला खाली
नाही इथं.
बरं सर जाऊ.
ओ भाई दादा.
मग?
अरे एका मागे एक सगळे मच्छर घुसतात त्याच्यात.
नाही, ते आता आणलं आपण काय फाटेला वापरायची हे करायचं काय?
ते करा वापस मारा कोणते
फाटेल म्हणल्यावर नाही घेणार ना.
घेते ते त्या सांगून फाटेल आली म्हणून.
एवढंच फाटला.
तेवढंच फाटेल थोडी ते चेक थोडी काढणार आहेत प्रत्येक काम होतो काय व्हिडिओ ते वरतून वरतून पाहिजे फक्त.
अहो पण ते तेवढंच हे होते ना.
काय स्टार लावते तुम्ही?
हां, इथं लावायचे स्टार. सरक तिकडून बघू.
इथं लावतात, इथं दरवाजाला लावतात. नाही, मला इथं अभ्यास कर.